आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी विधान परिषदेमध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज आर्थिक विकास महामंडळ या विषयावर प्रश्न उपस्थित केल्याबद्दल महाराष्ट्रातील समस्त लिंगायत समाजाच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले आहेत. डॉक्टर महेशदादा गजानन सलगरे, राष्ट्रीय लिंगायत धर्म महासभा, सांगली जिल्हा यांनी हे आभार व्यक्त केले. संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिल्याने लिंगायत समाजामध्ये समाधान व्यक्त होत आहे.
इद्रिस नायकवडी.
सभापती साहेब, आपल्या माध्यमातून फक्त एक छोटासा मुद्दा मी अ, निदर्शनास आणतो मंत्री महोदयांच्या आणि त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित करतो की आपण महात्मा ज्यो अ, बसवेश्वर महामंडळ निर्माण केलं, लिंगायत समाज वंचित राहू नये, त्यांनाही मदत व्हावी, त्यांनाही आपण भरीव अ, सहकार्य करावं म्हणून. पण आज त्या महामंडळाच्या कामकाजाची परिस्थिती अशी आहे की तिथं गेल्यानंतर त्याच्या बेनिफिटसाठी म्हणून अर्ज केल्यानंतर ओ बी सी हा विषय अ, प्रकर्षाने येतो. ॲक्च्युली त्याच्या घटनेत तसं नाही आहे त्या महामंडळाच्या घटनेत, पण हे अधिकारी आपल्या परीनं हा आगाऊपणा करतायत आणि त्यामुळं ह्या अ, समाजाला आज खरोखर एक दोन किंवा तीन टक्केच अ, त्यात ओ बी सी आपल्याला अ, मिळ- दिसून येतील, तर बाकीचा सगळा समाज वंचित राहतो. त्यामुळं त्या महामंडळाचे जे कोणी एम डी असतील, चेअरमन असतील, या सगळ्यांची एक संयुक्त बैठक बोलावून कालच माननीय अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या समाजातल्या लोकांनी मिळून अ, त्या ठिकाणी निवेदनही दिलेलंच आहे. तर आपल्या परीनं ह्या महामंडळाचं सुसूत्रीकरण करून लिंगायत समाजाला पूर्णपणानं त्याचा फायदा देता यावा त्या दृष्टिकोनातून आपण अ, कार्यवाही ठेवावी अशी आपल्या माध्यमातून मी अ, विनंती करतोय.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा जरी स्कोपच्या बाहेरचा प्रश्न असला तरी चोवीसच्या पहिले, दोन हजार चोवीसच्या पहिले जे काही महामंडळाची स्थापना झाली किंवा ज्यांची घोषणा केली गेली त्या सर्व महामंडळांना काय काय अधिकार प्रदान करायचे किंवा त्यांचा का रुटीन कसं वर्क असलं पाहिजे या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. आताही आमच्याकडे एक दोन महामंडळाची आणखी मागणी आहेत. खाटीक ढोर समाज आहे, तो हिंदूमध्ये येतो, त्यांनाही सुद्धा त्यांच्या त्यांनाही त्यांचंही महामंडळ करायचं आहे.
त्या एका एका महामंडळाचं काय ते सांगा.
आणि हे जे बसवेश्वर महामंडळाच्या संदर्भामध्ये आहे, निश्चितच त्यांची बैठक मी ताबडतोब अधिवेशनाच्या पूर्वी लावतो आणि यावर योग्य तो निर्णय घेऊ.
प्रश्न क्रमांक.